आंबेडकरी चळवळीतील घनसावंगी तालुक्यातील कार्यकर्ते आज आमच्यासोबत आलेले आहेत. सर,
जय भीम. या ठिकाणी दीप प्रज्वलित करीत.
तर आज या भोगावमध्ये आमची मीटिंग झाली. त्याचा क्रांतिकारी जय भीम सगळ्यांना. चोवीस ऑगस्ट आणि सकाळचे साडेसहा वाजलेले. मी आणि प्रकाश दोघ जण ही गाडीने प्रवास करत आहोत. प्रवास करण्याचं कारण असं आहे की घनसावंगी तालुक्यामध्ये मी रमाई एकपात्री नाटक आयोजित केलेलं आहे आणि ते नाटक आहे सात सप्टेंबर रोजी. त्या नाटकाच्या निमित्ताने काही खेड्या गावांमध्ये माझ्या मीटिंग आहेत, माझा दौरा आहे घनसावंगी तालुक्यात. त्या दौऱ्यासाठी मी निघालेली आहे. दोन दिवसाचा हा दौरा आहे. तर पुढे दिवस कसा जातो आणि पुढचे दोन तीन दिवसाचे जे ब्लॉग्स आहेत ते माझ्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळणार आहेत. सो सगळ्यांनी यूट्यूबचं चॅनल लाईक करा. तुमच्या प्रेमाखातीरच मी माझे यूट्यूबचे ब्लॉग्स बनवलेत आणि मी कशा प्रकारे माझं काम करते, गावखेड्यात मी कसं जाते, लोकांपर्यंत मी कसं पोहोचते, सगळे व्हिडिओ अपडेट्स तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार. तर वामनदादा जसं म्हणतात की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाला न्यारेचे टोक असते. ही गोष्ट खरी आहे. आज आम्ही तुम्हाला जे सांगितलं घनसावंगी तालुक्यात जो आमचा दौरा चालू आहे, आम्ही निघालेलो आहोत आणि हे आंबेडकरी चळवळीतील घनसावंगी तालुक्यातील कार्यकर्ते आज आमच्यासोबत आलेले आहेत. सर,
जय भीम. जय भीम.
सध्या परिचय तुमचा.
मी बालासाहेब रामभाऊ पट्टेकर, मी ढाकेफळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना असा माझा परिचय आहे. जय भीम.
मी मधुकर वामनराव पटेकर मुरमा आणि आम्ही निघालो आहोत भोगगावला.
मी अंबादास भाऊसाहेब शरणागत, राहणार मुद्रेगाव. आम्ही निघालेलो आहोत भोगगावला.
तर आता आमची या गावामध्ये मीटिंग आहे. प्रकाश सर गाडी ड्राईव्ह करतायत.
जय भीम.
आम्ही सकाळी साडे पाच पावणे पावणे सहाला घरातून निघालेलो आहोत आणि आता आम्ही किती वाजलेत, आठ वाजून सोळा मिनिट झालेले आहेत.
कट लावायचे छोटे छोटे.
या ठिकाणी विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी दीप प्रज्वलित करीत. समाधियामि कामेषु मे.
साठी अत्यंत हालापेष्टा सहन केल्या. मोठ्या धाडसाने, मोठ्या धैर्याने संसर्गाला रेटून बाबासाहेबांना ज्या मा मातेने शिक्षणासाठी आणि संपूर्ण कार्यासाठी मदत केली, अशा माता रमाई यांना सर्वांना मी त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी.
तुम्ही आणताय.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम सगळ्यांना.
काय?
तर आज घनसावंगी तालुक्यातील भोगगाव या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत मीटिंगसाठी आणि येथील महिला मंडळाच्या वतीने मला पांढऱ्या कलरची साडी गिफ्ट करण्यात आलेली आहे.
भोगगाव.
तर सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते.
सॉल्व करा, सॉल्व.
पुढं काय हो? ह्याच्या पुढं रमाबाई काय आहेत ना ते तुम्हाला जर ऐकायचं असेल तर तुम्हाला घनसावंगी तालुक्यामध्ये जे सात तारखेला रमाबाई आंबेडकरांचं नाटक आयोजित केले ते नाटक पाहण्यासाठी यावं लागणार. हे नाटक तुमच्यासाठी ठेवलेलं आहे. समाजाला रमाबाईचा इतिहास कळायला पाहिजे.
काय झालंय, आठ वाजता काही लेडीज जातात कामाला.
वंदना अनिल तुप समुंदर या मॅडमने आमच्या नाटकाचं तिकीट घेतलेलं आहे. ताई, तुमचे मनापासून आभार मानते. आणि खरं म्हणजे आज सांगायला गेलं तर नाटकाची पहिलीच मीटिंग पहिल्याच गावामध्ये, गावातलं हे पहिलं व्ही I P ticket ताईंनी घेतलेलं आहे. हीच खऱ्या अर्थानं कौतुकाची थाप आहे ताई. हे व्ही I P tickets घेऊन तुम्ही मोलाचं सहकार्य रमाईच्या कार्याला केलेलं आहे, तर मनापासून धन्यवाद. सहकुटुंब सहपरिवार नाटक बघायला या. धन्यवाद. जय भीम.
घ्या.
तर आज आम्ही भोगगाव घनसावंगी तालुक्यातील या गावामध्ये मीटिंग केली आणि पहिलीच मीटिंग होती आमची. तालुक्यात जो माझा आज दौरा आहे, अनेक गावांना मी भेट देणार आहे. तर आज या भोगगावमध्ये आमची मीटिंग झाली. बौद्ध विहारामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. सगळ्यांनी म्हणजे जेवढे उपस्थित होते त्या सगळ्यांनी तिकीट घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्यांनी मी रमाई नाटकाच्या पासेस घेतलेले आहेत आणि सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तुम्ही सगळेजण नाटक बघायला येणारच आहात, पण एवढं तुमच्या सगळ्यांना आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की तुम्ही नाटक बघायला आल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की एका चांगल्या गोष्टीसाठी आम्ही गावातून तितक्या लांबपर्यंतचा प्रवास केलेला आहे. रमाबाई आंबेडकरांचा इतिहास पोहोचवण्यासाठी मी काम करते. तुम्ही सगळेजण मोलाचे साथ देत आहात. इथं उपस्थित जे आमचे मधुकर पटेकर साहेब आहेत, बाळासाहेब पटेकर साहेब आहेत, अशोक शिंदे साहेब आहेत आणि अंबादास साहेब आहेत, शरणागत सर, त्यांचे पण मनापासून आभार. तुमच्या सगळ्यांमुळे मी इथपर्यंत पोहोचले. धन्यवाद. आणि कोणतं नाटक पाहणार आहात?
मी रमाई.
मी रमाई. रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाबाईचा इतिहास सांगणारं भारतातलं सगळ्यात पहिलं एकपात्री नाटक आहे. तर सगळ्यांचे मनापासून आभार. उपस्थित महिला मंडळ यांचे पण आभार आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
हम्म.
हा, सगळेजण.
जय भीम.
रमाईला शोभना.
पूर्वीचा व्हिडिओ आपण पाहिला की भोगावमध्ये खूप छान विहारामध्ये आम्ही मीटिंग घेतली, सगळ्यांनी तिकीट घेतले, चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि तिथून पुढे आम्ही आता बाणेगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि बाणेगावमध्ये आम्ही आमचे सरपंच साहेब आहेत त्यांच्या घरी इथं आलेलो आहोत. ते मॅडमनी आज माझा सन्मान तर केलेलाच आहे, पण त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचे की त्या सरपंच सुद्धा आहेत, म्हणजे समाजाचं एक खूप चांगलं नेतृत्व त्या करतात. तर धन्यवाद ताई की तुमची सुद्धा ओळख तुम्ही करून द्या, तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव वगैरे सांगा.
जय भीम. मी कविता अशोक शिंदे, ग्रुप ग्रामपंचायत बाणेगाव इथले सरपंच आहे.
आणि आम्ही इथे आता आलेलो आहोत. सर्व बौद्ध उपासक उपासिका इथं थांबलेले आहेत आणि खूप छान अशी व्हाईट कलरची साडी, याच्यावर सिल्वर कलरचं जे आहे ते डिझाईन सुद्धा याच्यावर आहे. तर खरंच खूप छान. म्हणजे सर मी म्हण मी असं म्हणेल की मी खूप लकी आहे, नशीबवान, नशीब बिशीब आपण मानत नाहीत समजा आपल्या बौद्धिझममध्ये, तर माझे काहीतरी चांगले पुण्यकर्म आहेत की मला रमाबाईचं काम करायला मिळालं आणि दिवसातून कमीत कमी माझे दहा ते पंधरा सन्मान होत असतात, म्हणजे एवढं प्रेम मला माझ्या समाजाचं मिळत आहे.
पुण्यकर्म.
तर ही जी कौतुकाची थाप आहे ती मला नेहमीच ऊर्जा देणारी आहे. तर मनापासून सगळ्यांचे आभार मानते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
घनसावंगी तालुक्यात ग्रामीण भागात माझा दौरा सुरू झालेला आहे. सात सप्टेंबरला मी रमाई एकपात्री नाटक या तालुक्यामध्ये आयोजित केलेलं आहे, त्यामुळे हा दौरा सुरू आहे. या दौऱ्याचा हा पहिला भाग आहे आणि याचे वेगवेगळे भाग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
मी प्रॉपर परभणी जिल्ह्याची आहे. आतापर्यंत पाच पिक्चर पूर्ण झाले.
तर घनसावंगी तालुक्यातील भाग एक, दोन, तीन, चार अशी लेंथ तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो जोपर्यंत काम चालू आहे तोपर्यंत व्हिडिओज राहतील हे शो होईपर्यंत. जय भीम, नमो बुद्धाय.